JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
रमाई बुद्ध विहारात माता रमाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान.
उल्हासनगर 5 मध्ये जुनी खडी मशीद खदान रोड येथे रमाई बुद्ध विहारात 7 फेब्रुवारी 2025 रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीचे आयोजन आशाताई राजू सोनवणे यांनी केले होते.
आशाताईला असं वाटतं की महिलांनी पुढं जावा आणि एकी ठेवावा, एकी ठेवून एकत्र राहून आपण महिलांनी पुढं जायचं काम करू आणि हे कार्यक्रमामध्ये आपण शुभेच्छा देऊ. बुद्धाची मूर्ती आण मला येतानी दादा जयंतीला, काही उणे नाही मला माझ्या संसाराला, काही उणे नाही मला माझ्या संसाराला.
तसेच प्रथम माता रमाई यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून त्रिसरण पंचशील बुद्ध वंदना घेऊन माता रमाई आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माता रमाई बुद्ध विहार इथे उल्हासनगर 5 कॅम्प 5 नंबर इथे रमाई जन्मोत्सव आम्ही साजरा केलेला आहे आणि सर्वांना जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
रमाई बुद्ध विहार इतर माता रमाई जयंती साजरी करतो, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा.
आणि अशी महिला रमाई आहे की आम्हाला प्रेरणा देत गेलेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला भक्कम पाया आहे आणि असंच वाटतंय की आम्ही महिलांनी पुढे जावे.
आणि रमाईने ज्या गौऱ्या थापून बाबासाहेबांना शिक्षणासाठी एवढा पैसा उभा केला, आज यांच्या पाठीशी भक्कम उभ्या राहिल्या. खरंच रमाईला आमच्याकडनं शुभेच्छा. आणि बाबासाहेबांना एवढी साथ दिली, आज बाबासाहेबांनी आज आमच्यासाठी एवढं केलं, आज आम्ही गर्वाने चालू शकतो.
प्रतिनिधी आदित्य आल्हाट, JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.